रोहिणी भास्कर पोरे, मुक्काम पोस्ट शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. शिरवळ, गंगू काका शिरवळकर यांच्याकडं. काय ग बाई आता, थांबा थांबा. गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा. हळदी कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती, हळदी कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. या आईचा काळूबाईचा मळवट तुम्ही भरान आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा. लिंबू नारळ घेऊन हाती रेणुका मातेला विनवू किती, लिंबू नारळ घेऊन हाती रेणुका मातेला विनवू किती. या आईचा रेणुका मातेचा छबीना मिरवान आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा. साडी चोळी घेऊन हाती रेणुका मातेला विनवू किती, साडी चोळी घेऊन हात रेणुका मातेला विनवू किती. या आईचा रेणुका मातेची जत्रा तुम्ही भरवान आईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा, गारच गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा.